अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
विकास करायचा म्हणून शिवसेनेतून निवडून आलेले नगरसेवक फुटून शिंदे सेनेत गेले. मग जल जीवन मिशन योजनेमधून शासनास 11,000 कोटी रुपये मिळाले असताना हातकणंगलेकरांचा पाणी प्रश्न का सुटला नाही, असा प्रश्न दारामध्ये मत मागायला आल्यावर गद्दारांना विचारा. गावचा विकास करायचा असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या हाती नगरपंचायतीची सत्ता द्या, असे आवाहन शिवसेनेचे उपनेते नितीन बानुगडे पाटील यांनी केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अभिषेक पाटील यांच्यासह नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारसभेत ते हातकणंगले येथे बोलत होते. पुढे बोलताना बानुगडे पाटील म्हणाले, शेतकऱ्यांचा विरोध असताना 100 कोटीची शक्तीपीठ महामार्ग कसा घोषित करताय? विकास करण्यासाठी की सर्व पैसा घशात घालण्यासाठी? मतदारांनो जागृत व्हा, गद्दारांवर विश्वास ठेवू नका. रस्ते, आरोग्य, शिक्षण, उत्तम प्रशासन असेल तरच विकास होतो. यामुळे ठाकरे सेनेचे अभिषेक पाटील यासारख्या उच्च शिक्षित उमेदवारासह सर्व नगरसेवकांना निवडून द्या. यावेळी शिवसेना उपनेते संजय पवार यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, माजी जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, शिवसेना जिल्हाप्रमुख नामदेव गिरी, तालुका प्रमुख बाजीराव पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख संदीप दबडे, सुरेश खोत, बाबासाहेब शिंगे, प्रकाश कोळी, शरद पवार यांची भाषणे झाली. या कार्यक्रमास उपजिल्हा प्रमुख साताप्पा भवान, माजी नगराध्यक्ष छाया पाटील, सांगली जिल्हा प्रमुख विशालसिंह राजपूत, सुरेश खोत, प्रसाद पाटील, विश्वास कोळी, रमेश शिंदे, धोंडीराम कोरवी यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक व ग्रामस्थ उपस्थित होते. विश्वास कोळी यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे, युवा सेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे या सर्वांना वंदन करून या सर्वांच्या आशीर्वादानं आज हातकणंगले नगरीतला एक ऐतिहासिक असा कार्यक्रम, ऐतिहासिक अशी सभा होऊ घातलेल्या या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं जे अधिकृत पॅनल इथं आपण उभं केलेलं आहे, या निवडणूक
आमच्याकडे उद्धव साहेब मुख्यमंत्री होते म्हणून काही लोक गुळाच्या डेपोला डसायसाठी काही लोक आली, ती लोक निघून गेली आणि ज्यांना उमेदवारी आम्ही देऊ शकलो नाही ते उमेदवार अपक्ष म्हणून उभे राहिले आमच्या वहिनी आणि त्याच निवडून आल्या आणि त्याच आमच्या उद्धव साहेबांच्या निष्ठा म्हणून या ठिकाणी या मंचावरती उपस्थित आहेत. आज खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर उद्धव साहेबांच्या वरती तुम्ही इथं असणारी सर्व निष्ठा ठेवणारी सर्व मंडळी या ठिकाणी आलेला आहात. आणि खऱ्या अर्थानं जे आता सर्व लोकांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की खऱ्या अर्थानं अभिषेकचा जाईल त्या कोपऱ्यामध्ये अभिषेक पाटलांचं नाव आणि त्यांच्या उमेदवारांचं त्यांचं नाव या ठिकाणी हातकणंगलेमध्ये आता चांगल्या पद्धतीनं तुमच्या सर्वांच्या कृपेनं येत्या 2 तारखेला कसल्याही परिस्थितीत उद्धव साहेबांचा, उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा नगराध्यक्ष या हातकणंगलेमध्ये झाला पाहिजे एवढं या ठिकाणी सांगतो. आणि काही लोक सांगायला की आता फंडाचं, नशिबाचं, गावाचं कसं होणार, काय होणार. अरे आम्हाला पण उद्धव साहेबांनी सांगितलंय, विधान परिषदेवर आणि राज्यसभेवर जे आमचे खासदार आणि विधानसभेवर जे आमदार आहेत त्यांचा लागेल तेवढा फंड तुम्ही अभिषेकला नगराध्यक्ष करा. आमच्या जिल्हा प्रमुखांनी यांच्या माध्यमातून उद्धव साहेबांनी सांगितलंय, लागेल तेवढा हातकणंगलेला फंड द्यायचं काम या ठिकाणी उद्धव साहेब केल्याशिवाय राहणार नाही. एवढे या ठिकाणी तुम्हाला या सभेच्या निमित्तानं सांगतो. आणि सगळ्यांनी, काही लोक दबकू नाहीत, काही लोक दबकत दबकत धाव घेत आहेत, पण 100% 2 तारखेला अभिषेक नगराध्यक्षाच्या या नावावरतीच लोक मतदान करणार आहेत, ही खात्री या ठिकाणी आता पटलेली आहे. आमचे नगरसेवक सुद्धा त्या ठिकाणी मशाल चिन्हावरती उभारलेले आहेत. तर खऱ्या अर्थाने या सर्व लोकांनी कुठल्याही आमिषाला न बळी पडता हे गुळाच्या ढेपला जे चिकटलेले गेल्या वर्षी जे काही मंडळी आली त्यांच्यावर मी टीका करत नाही आता, कारण आता सगळ्या लोकांचं आपल्याला यावेळेला मतदान पाहिजे. त्यामुळं अभिषेकला नगराध्यक्ष केल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसू नका, कारण एक सुशिक्षित डबल ग्रॅज्युएशन असणारा एक चांगला उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने तुम्हाला दिलेला आहे. आणि याचं क्वालिफिकेशनचं एक गावाला चांगलं विकासात्मक कामासाठी तुम्ही आता या ठिकाणी उपयोग करून घेण्यासाठी अभिषेकला या ठिकाणी निवडून द्यावं आणि 2 तारखेला तुमचा नगराध्यक्ष असावा आणि समोर बसलेले मतदान हे गुलालात असले पाहिजेत, ही या ठिकाणी निश्चित या ठिकाणी मी सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24, सदैव तत्पर.